नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इंग्रजी वाचन तर येतं पण त्याच्यामध्ये असणाऱ्या सायलेंट लेटरचं काय? सायलेंट लेटर्स असे असतात जे तुम्ही जोपर्यंत शिकत नाही तोपर्यंत तुम्हाला कळणार नाही आणि त्यामुळे मग काय होतं, तुम्ही चुकीचा शब्द वाचता. सो आजच्या व्हिडिओजमधून मी तुम्हाला सायलेंट लेटर शिकवणार आहे, पण सायलेंट लेटर हे स्पेलिंगच्या मध्ये असू शकतील किंवा शेवटी असू शकतील. सो आजच्या व्हिडिओचा आपला विषय हा आहे की जेव्हा सायलेंट लेटर स्पेलिंगच्या शेवटी येतात ते कोणते असतात आणि ते कसे ओळखायचे. सो बघा, जनरली तुम्हाला एक शब्द मी देतोय, मग त्याच्यावरून तुम्हाला कळेल की तुम्हाला किती जमतंय. हा शब्द जर तुम्ही वाचायला गेला तर तुम्ही कसं वाचणार, प्रयत्न करा. तर तुमच्यातले बरेच जण हा शब्द वाचतील ए यू म्हणजे अ, टला यू लागला म्हणून ट, आणि हा म आणि हा न, आणि मग तुम्ही वाचता ऑटमन. हो की नाही? तुमच्यातल्या बऱ्याच जणांनी ऑटमन वाचला असेल, पण लक्षात ठेवा, जेव्हा स्पेलिंगच्या शेवटी तुम्हाला एम एन दिसेल त्यावेळी तुम्हाला नेहमी एनला सायलेंट करायचं आहे, म्हणजेच तुम्हाला वाचायचं आहे ऑटम. ऑटम म्हणजे शरद ऋतू. सो आता सिम्पली इथे तुम्ही काय वाचताय, आता तुम्ही हे वाचलं पण असेल, व्हेरी गुड. कॉ, ल ला यू लागला ल, आणि हा म, येस, कारण तुम्हाला न सायलेंट करायचं आहे. लक्षात आलं? सो कॉलमन वाचायचं नाही आहे, कॉलम. कॉलम म्हणजे स्तंभ, सगळ्यांना माहिती आहे. Yes, very good. कन, मला माहिती आहे तुमच्यातल्या काही जणांनी कॉन वाचलं असेल, हो की नाही? कारण मी तुमच्या मनातला ओळखतो, तुम्ही कॉनसुद्धा वाचला असेल, कनसुद्धा वाचला असेल, पण लक्षात ठेवा सी ओ एनला आपण काही स्पेलिंगमध्ये कन वाचतो, काही स्पेलिंगमध्ये कॉन वाचतो. हे अनुभवाने तुम्हाला पण यायला लागेल. कंडे आणि म, कंडेम. कंडेम म्हणजे एखाद्या गोष्टीला नापसंती दर्शवणे, condemn. Yes, very good. Damn, damn बऱ्याच जणांना हा शब्द माहिती असेल ना, डॅमिट. एक आपले मराठी अभिनेते आहेत महेश कोठारे, त्यांचं हे वाक्य आहे डॅमिट. डॅमिट म्हणजे आपण जेव्हा राग व्यक्त करणार असतं की नाही, म्हणजे आपल्याकडनं काहीतरी चूक झाली, काय झालं, किंवा राग व्यक्त करायचं आपण डॅमिट, असं तुम्ही ऐकलं असेल ना, डॅमिट. येस, आता सॉरी, हा वाय आहे हा. येस, हा शब्द तुम्ही काय वाचला? हिम. हिम्न नाही, हिम. हिम म्हणजे ख्रिश्चन लोक चर्चमध्ये जे प्रार्थना म्हणतात त्याला हिम म्हणतात. सो हिम्न नाही. Then येस, सो ले म, सोलेम म्हणजे शांतता. सो एक गोष्ट सगळ्यांच्या लक्षात आली का? स्पेलिंगच्या शेवटी एम एन आलं की तुम्हाला एनला सायलेंट करायचं आहे. आता पुढच्या मुद्द्याकडे येऊया. शब्द छोटे दिसत आहेत, तुम्ही म्हणा सर हे तर आम्हाला सगळ्यांना येत आहे, जसं की तुम्ही पटपट वाचून पण काढले असतील. तुम्ही याला काय वाचलं? येस, तुम्ही म्हणाल सर मी वाचलंय को, हा म आणि हा ब, कोंब. कोंब म्हणजे फणी, बरोबर ना, कंगवा. पण लक्षात ठेवा, जेव्हा स्पेलिंगच्या शेवटी एम बी येतं म्हणजे हा म जो आहे ना हा ओष्ठवर्ण आहे आणि हा ब जो आहे तो सुद्धा ओष्ठवर्ण आहे. आता तुम्ही म्हणणार ओष्ठवर्ण म्हणजे काय, तर जे वर्ण आपल्याला ओठाने बोलावे लागतात, जसं की म, ब. सो जेव्हा दोन पाठोपाठ जेव्हा ओष्ठवर्ण येतात तेव्हा इंग्रज लोक पहिला वर्ण तर बोलतात कोम, आणि ब बोलण्यासाठी तोंड उघडावं लागतं, ते उघडत नाहीत, त्यामुळे बो ब जो आहे तो आपोआपच सायलेंट होतो. जसं की कोम, ब तोंड उघडायचं नाही, सो सिम्पली कोम. जसं आता हा बघा, ली म, लिंब नाही, लिम. लिम म्हणजे अवयव. जसं तुम्ही फोर लिंब, हाईड लिंब असं सायन्समध्ये बघत असाल, लिंब. नेक्स्ट, येस, नम. नम म्हणजे बधीर. जेव्हा तुम्ही एखाद्या बर्फामध्ये हात घालाल आणि त्यावेळी तुमचे हात बधीर होतात, आपले सुन्न पडतात, त्यावेळी आपण त्याला म्हणतो नम, not numb, नम. येस, तुम्ही वाचला असेल, काही जणांनी वाचलं असेल टोम, काही जण वाचतील टॉम, है ना. It's a टुम, म्हणजे प्रॉपरली उच्चार टुम, पण आपण इंडियन स्टाईलमध्ये बरेच जण आपण टॉम, टॉम म्हणजे थडगं, तर आपण तो आपल्यातले बरेच जण आपण टॉमच म्हणतो, टॉम, कारण आपल्याला ओला ऑ म्हणायची सवय असते, नाही का. सो टुम. उम, उम म्हणजे गर्भाशय. सो तुम्ही वोम म्हटलं तरी हरकत नाही, काही हरकत नाही आहे, फक्त इथे लक्षात घ्या एम आणि बीला बीला सायलेंट करा. येस, लॅम. लॅम म्हणजे कोकरू, मेंढीचं पिल्लू, ज्याला आपण म्हणतो लॅम. लॅम ब नाही. सो लक्षात आलं का? एम बी, एम बीमध्ये तुम्हाला बी सायलेंट करायचं आहे. आता पुढचा शब्द बघा, जी एन. स्पेलिंगच्या शेवटी जेव्हा तुम्हाला जी एन दिसेल की नाही, त्यावेळी तुम्हाला सिम्पली कोणाला सायलेंट करायचं आहे, तुम्हाला जीला सायलेंट करायचं आहे. सो इथे तुम्ही जीला सायलेंट केलं, आता तुम्ही म्हणाल सर ओके, मग आम्ही वाचतो सी न, जीला सायलेंट करायचं आहे. एक लक्षात ठेवा, जेव्हा कधीही जीला सायलेंट करताना त्याच्या पुढचा जो आय असतो हा लॉंग साऊंडमध्ये जातो. तर लॉंग साऊंड म्हणजे काय, तर आय ईच्या जोडीला येतो, म्हणजे त्याचा आवाज ई करायचा नाही, I करायचा आहे. जसा हा शब्द तुम्ही काय वाचणार, साईन. लक्षात आलं? तसं आता इथे बघा, हा जी सायलेंट केला, हा डी, आणि हा वाचताना तुम्हाला सीन वाचायचं नाही आहे, काय वाचायचं आहे, सॉरी डिझाईन. ओके, कारण ह्या सवर स्ट्रेस दिला जातो, सो हा स आहे तो झ असा उच्चार होतो, डिझाईन. सो सिम्पली एक गोष्ट लक्षात ठेवायची, आयच्या पुढला जी सायलेंट झाला की तो आय जो आहे तो लॉंग साऊंडमध्ये जाणार असा, म्हणजे हा अ आणि हा line, L I N E, spelling समजते की नाही, L I N E, line. So simply जेव्हा जी सायलेंट करताय तुमचा जो आय आहे तो मॅजिक ईच्या सोबत लागतो असं समजायचं. स्वतः काय होणार, अ, येस, असाइन, असीन म्हणायचं नाही आहे, अ साइन. आता इथे येस री आणि हा झाईन, रिझाईन. Very good. आता इथे एक गोष्ट आहे की नाही, काही ठिकाणी आपण स म्हणतोय, काही ठिकाणी झ म्हणतोय, जसं की डिझाईन, रिझाईन. सो जेव्हा स्ट्रेस दिला जातोय त्यावेळी त्याचा उच्चार झ सारखा होतोय सचा. येस, आता हा शब्द काय वाचताय, कम पे, ए आय म्हणजे मात्रा, आणि हा जी सायलेंट झाला आणि न, म्हणजे स्पेलिंगच्या शेवटी जर जी एन आला तर तुम्हाला जी सायलेंट करायचं आहे. आता पुढे बघा, हे शब्द छोटे आहेत पण बऱ्याच वेळा ना बरीच मुलं काय करतात, टॉल्क, वॉल्क. सो सिम्पली लक्षात ठेवा, जर लच्या जोडीला के पाठीमागे दिसला, लच्या जोडीला एम दिसला, लच्या जोडीला एफ दिसला, सो हा जो एल आहे तो तुम्हाला करायचा आहे नेहमी सायलेंट आणि तुम्हाला वाचायचं आहे. पण हे वाचताना तुम्ही बरेच जण टॅक वाचाल, पण ह्या ल सायलेंट झाला की ह्या एचा उच्चार तुम्हाला करायचा आहे ऑ, म्हणजे हा शब्द तुम्ही काय वाचणार, व्हेरी गुड, टॉक. टॉल्क नाही, टॉक. हा वॉक, येस वॉक, वाल्क नाही.
चॉक, चालक नाही. सो सिम्पली एल सायलेंट. हा जो आहे ओ आलाय, फोक. फोक म्हणजे काय तर लोक. बाकी टॉक म्हणजे बोलणे, वॉक म्हणजे चालणे, चॉक म्हणजे खडू सगळ्यांना माहिती आहे. आता इथे बघा, आता इथे एलच्या जोडीला एम आलाय किंवा एलच्या जोडीला एफ आलाय. सो एल सायलेंट करायचं आणि तुम्ही म्हणायचं आहे पाम. तुमच्यातले काही जण पॅम म्हटले असतील. सो तुम्हाला ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत की जेव्हा सायलेंट लेटर येतोय त्या एला तुम्हाला आ म्हणायचं आहे. सो एकसारख्या स्पेलिंग्स असतील. पाम म्हणजे तळहात. ओके, जसं आता हा शब्द तुम्ही काय वाचणार? येस, काम. काय वाचला? काम. सो आ वाचायचं आहे तुम्हाला जेव्हा एल सायलेंट झाला. जसं हा शब्द तुम्ही काय वाचला? हॅप वाचला का? No, half, half. So I hope ह्या तिन्ही गोष्टी, चार गोष्टी मी तुम्हाला शिकवल्यात. एम एनमध्ये एन सायलेंट करायचं आहे, एम बीमध्ये बी सायलेंट करायचं आहे, जी एनमध्ये जी सायलेंट करायचं आहे आणि जर एलच्या जोडीला के, एलच्या जोडीला एम, एलच्या जोडीला एफ आले लहान शब्दांमध्ये अशा की त्या एलला सायलेंट करायचं आहे. सो आजचा हा जो व्हिडिओ आहे तुम्हाला आवडला असेल आणि जर आवडला असेल तर लाईक जरूर करा. तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, रिलेटिव्ह सर्कलच्या तुमचे जे व्हॉट्सअप ग्रुप आहेत त्याच्यामध्ये व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर जाताना सबस्क्राईबचं बटन डेफिनेटली दाबा. धन्यवाद.